सोलापूर मध्यला तौफिक शेख तर शहर उत्तरमधून महेश कोठे इच्छुक, महाआघाडीत बिघाडी अटळ. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे खासदार झाल्यानंतर विधानसभा इच्छुकांची संख्याही वाढली आहे. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे अनेकांनी फिल्डिंग लावली आहे. सोलापूरच्या दौऱ्यावर असलेले प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मतदारसंघनिहाय इच्छुकांची यादीच वाचून दाखवली. जयंत पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडून माढ्यातून अनेक कार्यकर्ते इच्छुक आहेत. माळशिरसमधून दोघांची लढण्याची इच्छा आहे. सोलापूर शहर मतदारसंघात तौफिक शेख, सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून महेश कोठे इच्छुक आहेत. आम्ही फक्त चर्चा केली आहे, कोणालाही अर्ज भरायला सांगितला नाही. सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. जिल्ह्यातील इच्छुकांनी यावेळी उमेदवारीची मागणी केली. पुढील आठ ते नऊ दिवस राज्यभर असा दौरा चालणार आहे, असंही जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं. दरम्यान तौफिक शेख यांनी शहर मध्य मतदारसंघातून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे विधानसभा उमेदवारीची मागणी केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि खासदार sharad pawar गटात शहर मध्य विधानसभा मतदारसंघावरून रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जयंत पाटील यांच्या उपस्थितीत अकरा विधानसभा मतदारसंघाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात sharad pawar गटाचे नेते तौफिक शेख यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्याची मागणी केली. ते म्हणाले, यापूर्वी मी एम I मध्ये असताना शहर मध्यमधून निवडणूक लढवली आहे. त्यावेळी अत्यंत थोडक्या मतांनी माझा पराभव झाला होता. मात्र यंदाच्या वर्षी मी शंभर टक्के विजय होणारच असा आत्मविश्वास आहे. त्यामुळे शहर मध्य मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी मला देण्यात यावी. दरम्यान काही दिवसापूर्वीच माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी sharad pawar यांची भेट घेत शहरमध्ये विधानसभा माकपला सोडण्याची मागणी केली होती. त्यामुळे आता महाविकास आघाडीतील दोन पक्षामध्ये सोलापूर शहर मध्य मतदारसंघावरून रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.